नमस्कार मित्रांनो, दिवाळीची सुरुवात देखील झाली आणि आज आहे धनत्रयोदशी. तर आम्ही सकाळी लवकरच निघालो कल्याणच्या फुल मार्केटला. तुम्ही बघू शकता आज खूप गर्दी आहे, कारण की दिवाळी आहे आणि प्रत्येकजण इकडे आवर्जून खरेदी करायला येतो, कारण की मार्केटपेक्षा इकडे सर्व वस्तू स्वस्त दरात भेटतात. तर चला आपणही बघूया कसं आहे कल्याणचा फुल मार्केट. मित्रांनो, आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला छोटी छोटी दुकानं दिसतील, जिकडे हार, वेणी आणि वेगवेगळ्या प्रकारची फुलं विकायला ठेवलेली असतात. आणि याच्या कल्या आहेत मित्रांनो, एकशे तीस रुपयेची पिशवी होती एक. आणि मग आम्ही गेलो पहिली फुलं घ्यायला, कारण की तोरण वगैरे बनवायचे आहेत आणि हार देखील बनवायचे आहेत. सो अशी फुलं घेतली की जी दोन तीन दिवस टिकून राहू शकतात. आणि आज इथे फुलांचा रेट होता वीस रुपयापासून ते साठ रुपयापर्यंत, म्हणजे झेंडूची फुलं पिवळी आणि आपली ऑरेंज कलरची. तर आम्ही पन्नास रुपये आणि साठ रुपये किलोवाली फुलं घेतली. भाव इकडे चढ उतार होत असतो, पण जी फ्रेश फुलं होती ती ऑलमोस्ट साठ रुपये किलोला होती आणि थोडी छोट्या साईजची पन्नास ते चाळीस रुपये आणि एकदमच छोटी होती ती वीस रुपये किलोची होती. सो चला आता पुढे जाऊया. तर मग आम्ही चार किलो फुलं घेतली आणि असंच मार्केट बघत बघत पुढे गेलो. जे जे आवडत होतं ते आम्ही घेत होतो आणि आम्हाला एक मिक्स फुलं देखील घ्यायची होती, कारण की सजावटीला दिवाळीमध्ये खूप छान वाटतं. मेन म्हणजे मित्रांनो, आज गर्दी एवढी आहे कारण की बरेच छोटे दुकानदार असतात हारवाले, ते देखील इकडनंच फुलं वगैरे नेतात, कारण की खूप परवडतं मित्रांनो इकडे. तर तुम्ही देखील कधी कल्याणच्या बाजूने जाताय तर ह्या फुल मार्केटला नक्की व्हिजिट द्या, कारण की खूप फ्रेश फुलं इथे भेटतात. कारण की मी जेव्हा जेव्हा येतो तेव्हा या मार्केटमधला व्हिडिओ बनवतो, कारण की फुलं म्हटली की एक निसर्गाने दिलेली देणंच आणि ते एवढं सुंदर वाटतात बघायला फुलं. सो चला जाऊया, बघूया आणखी काय काय बघायला भेटतं आपल्याला मार्केटमध्ये. मित्रांनो, तुम्ही मार्केटमध्ये फिरताय तर थोडा भाव विचारतच चला, कारण की कमी जास्त होतच असतं भाव, कारण की प्रत्येक दुकानदार आणि त्याचा भाव वेगवेगळा असतो, डिपेंड ऑन the त्याची क्वालिटी फुलांची. सो फ्रेश फुलं जी जिथे जिथे असतात त्यांचा भाव थोडा हायच असतो. सो चला आपण देखील मिक्स फुलं घेतली, जी आपल्याला ही अंदाजे एकशे वीस रुपये किलोनी भेटली, कारण की मिक्स फुलं कलरफुल असतात आणि ते सजावटीला खूप भारी वाटतात. तर असे बऱ्याच प्रकारची वेगवेगळी फुलं आम्ही बघत बघत जात होतो. आणि गुलाब इकडे साठ रुपये एकशे वीस रुपये किलोने होते. आणि मित्रांनो, हा झेंडूच्या फुलांचा पाच किलोचा कॅरेट आहे, तो आपल्याला दोनशे रुपयाला भेटणार आहे इकडे. मित्रांनो, पहाटेची वेळ होती आणि ह्या लोकांनी आतमध्ये थोडी लाईट लावली होती, त्याच्यामुळे मोबाईलमध्ये फुलांचा कलर थोडा ओरिजिनलसारखा दिसत नाही, थोडा फेंट झाल्यासारखा दिसतो, पण प्रत्यक्ष फुलं खूप बघण्यासारखी होती. सो आम्ही चार किलो फुलं आधीच घेतली होती, पण जसं पुढे पुढे जात होतो काही ठिकाणी एकदमच फ्रेश फुलं होती, ती आम्ही थोडी थोडी घेत होतो. मित्रांनो, इकडे जी फ्रंटची दुकानं असतात त्यांचा रेट थोडा हाय असतो, पण त्यांची फुलं देखील फ्रेश असतात.
मित्रांनो, इकडे मार्केटमध्ये फ्रूट्सवाले देखील बसतात आणि यांचे फ्रूट्स मार्केटपेक्षा कमी दरातच भेटतात. सो चला मित्रांनो, फुलांची shopping झाली, आता आपण जाऊया भाजी खरेदी करायला, कारण इकडे एवढं लांब आलं तर म्हटलं थोडीशी भाजी देखील खरेदी करू. सो चला बघूया मित्रांनो, इकडे कुठल्या कुठल्या प्रकारची भाजी भेटते. ऑलमोस्ट सगळ्याच प्रकारची भाजी इकडे अवेलेबल असते. आणि टोमॅटो मित्रांनो एवढे फ्रेश होते, एकदम लाल होते. सो आम्ही टोमॅटोची पहिली खरेदी केली. त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो मार्केटमध्ये आणि इकडे भाज्यांची जी व्हरायटी आहे मित्रांनो, मी तर कधी एवढ्या टाईपच्या भाज्या कधी बघितल्या नाही आहे, कारण की आपल्याकडे काही भाज्या उगतच नाही, पण खूप लांबून लांबून इकडे भाज्या विकायला येतात आणि खूप स्वस्त दरात इकडे तुम्हाला भाज्या भेटून जातील. आणि यांचा जो भाव असतो मित्रांनो तो दिवसेंदिवस चेंज होत राहतो, कमी जास्त, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीचा भाव सांगणं हे शक्य नाही. आणि तुम्ही बघू शकता खूप फ्रेश भाज्या आहेत तिकडे. मित्रांनो, असाच एक व्हिडिओ आपण दोन वर्षापूर्वी टाकला होता आणि त्याला खूप रिस्पॉन्स दिला होता तुम्ही, आणि ह्या व्हिडिओला देखील तुम्ही खूप सारा प्रतिसाद द्याल ही मला अपेक्षा आहे. सो चला बघूया अजून पुढे काय काय आहे या भाजी मार्केटमध्ये, कारण की बऱ्याच प्रकारचे इकडे भाज्या ज्या गावठी देखील असतात आणि तुम्ही बघू शकता पॅकिंग वगैरे एकदम मस्त करून भाजी ट्रान्सपोर्ट केली जाते आणि इकडनं देखील दुसरीकडे डिस्ट्रीब्यूट केली जाते, कारण की हे होलसेलर आहेत आणि यांच्याकडून रिटेलरला ह्या सगळ्या गोष्टी पोहोचल्या जातात. सो आम्ही भुशिंगा घेतला, एकदम फ्रेश वाटत होत्या, कारण की आता दिवाळीची सुट्टी देखील आहे, तर घरी काहीतरी टाईमपास म्हणून आम्ही भुशिंगा वगैरे घेतला. सो अशी बरीच थोडी थोडी shopping आम्ही केली. तुम्ही बघू शकता खूप छान छान अशी भाजी इकडे भेटते. मित्रांनो, तुम्ही कधी या मार्केटला आलात तर तोंडाला मास्क किंवा रुमाल जरूर बांधा, कारण की भाज्यांचा वास आणि खूप साऱ्या प्रकारचं इकडे जे नाकात वास जातो त्याच्यामुळे तुम्हाला सर्दी आणि नाकातून पाणी येण्याचे चान्सेस असतात. मला नेहमी इकडे आल्यानंतर नाकातून पाणी येतच, कारण की मिरची वगैरे त्याचा जो वास आहे एकदम ठसका वगैरे लागतो. सो बघू शकता मित्रांनो, खूप सारे व्हरायटी इकडे आहेत, तुम्ही आवर्जून भेट द्या या भाजी मार्केटला. सो मित्रांनो, फायनली आमची भाजी खरेदी करून झाली, तर आम्ही व्यवस्थित पूर्ण रचून ठेवली भाजी, कारण की आपल्याला बाईकवर जायचं आहे. सो चला आता इथून आपण निघूया आणि तुम्ही बघू शकता आमची पॅकिंग झालेली आहे. सो जाऊया, let's go. मित्रांनो, जसा टाईम होत जातो तशी गर्दी देखील कमी होत जाते, कारण की बरेच जण पहाटे लवकरच येतात पाच सहा वाजता आणि पटापट खरेदी करून जातात आणि नंतर जी गर्दी कमी कमी होत जाते, पण इथला भाव देखील थोडा वाढत जातो. सो मी तुम्हाला सजेस्ट करेन की पहाटे लवकरच या. सो चला मित्रांनो, एक झलक मारूया इकडच्या हार आणि वेण्यांच्या सेक्शनमध्ये. आणि इकडे जे मित्रांनो हार भेटतात, तुम्हाला गाडीसाठी हवे असेल, पूजेसाठी हवे असतील आणि नवरा नवरीचे हार स्पेशली आपल्या लग्न सीझनमध्ये आणि बुके वगैरे, म म्हणजे फुलांचे जेवढे जेवढे टाईपचे व्हरायटी इकडे तुम्हाला बघायला भेटेल, बाकी कुठे नाही भेटणार. सो जसं आपलं दादरला आहे मोठं मार्केट, तसंच कल्याणचं देखील बऱ्यापैकी आहे आणि तुम्ही बघू शकता व्हरायटी इकडे. आणि एकदम फ्रेश आणि बघायला एकदम अट्रॅक्टिव्ह असं हार इथे बनवले जातात आणि ते यांची किंमत देखील एकदम रिझनेबल आहे मित्रांनो. किंमत मी आत्ता टाकू नाही शकत, कारण की ते चेंज होत राहतं, कारण की आत्ता फुलांचा भाव स्वस्त आहे थंडीमध्ये. सो तुम्हाला हे रिझनेबल प्राईजमध्येच भेटतील. सो तुम्ही इकडे या आणि इकडे प्राईज ह्यांनाच विचारा, कारण की प्रत्येक गोष्टीची प्राईज व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही आहे. सो तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करत राहा आणि बघू शकता किती मोठे मोठे हार आहेत, जे हल्ली ट्रेंड निघाले की नवीन गाडी घेतली तर असे भले मोठे हार लावले जातात. सो खूप भारी वाटतं मित्रांनो हे सगळं बघून, कारण की फुलं आणि त्यांचा वास पूर्ण भारी वाटतं इकडे आल्यानंतर. सो चला बघूया अजून काय काय बघायला भेटतं आपल्याला. मित्रांनो, आज जर या मोठ्या हारांचा भाव तुम्हाला सांगायचं झालं तर पंधराशेपासून ते तीन हजारापर्यंत आहे, जे तुम्ही बार्गेनिंग करून कमी करू शकता. आणि चला आता मित्रांनो निघायची वेळ झालेली आहे, तर बाहेरचा थोडासा नजारा दाखवतो की आता पूर्ण उजाडलेला आहे आणि गर्दी देखील कमी झालेली आहे. आत्ता वाजलेत साडेआठ आणि तुम्ही बघू शकता गर्दी हळूहळू कमी झालेली आहे. सो मित्रांनो, कसं वाटतं तुम्हाला हा कल्याणचा मार्केट एक कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा बाहेर ज्या लेडीज बसलेल्या आहेत त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या हारांच्या, फुलांच्या आणि गजऱ्यांच्या माला इकडे विकण्यासाठी आणलेल्या आहेत. सो तुम्हाला जर आवड असेल गजऱ्यांची वगैरे माल वगैरे तर तुम्ही इकडे नक्की विजिट द्या. आणि एकदम फ्रेश असं इकडे मोगऱ्याची फुलं, तगडीची फुलं, वेगवेगळ्या प्रकारचे गजरे, वेगवेगळ्या प्रकारच्या वेण्या इकडे तुम्हाला भेटतील. आणि मग आम्ही देखील आमच्या देवी मातेसाठी कमल घेतले. सो मित्रांनो, हाच आहे तो कल्याणचा मार्केट, जिकडे आवर्जून नेहमी गर्दी असते लोकांची फुलं आणि भाज्या घेण्यासाठी. तर आम्ही देखील आज इकडे वीस किलोमीटर लांब आलो बाईकवरती, कारण की कल्याणमध्ये येताना ट्रॅफिक खूप असते. सो बाईक बेटर पडते. सो पटपट आम्ही सगळी खरेदी आमची संपवली. निघताना देखील काजल काही ना काही गोष्टी घेत होती. सो हेच आहे ते कल्याणचं मार्केट मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा, कारण की तुमच्या कमेंट हे मला प्रोत्साहन करत असते नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. सो मित्रांनो, दिवाळी चालू झाली आहे आणि आम्हाला आमच्या आवडीची खरेदी करायला भेटली इकडे, त्यामुळं खूप भारी वाटलं. सो तुम्ही देखील तुमची खरेदी ह्या मार्केटमधून केली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की खूप भारी वाटतं इकडे आल्यानंतर आणि आपल्या खिशाला परवडेल अशाच गोष्टी इकडे भेटतात. मित्रांनो, इकडे बाहेर निघण्याच्या आधी एक फ्रूटचा दुकान आहे, जिकडे फ्रूट्स मार्केटपेक्षा खूप स्वस्त भेटतात. आम्ही कधी आलो तर इकडनं फ्रूट्स नक्की घेतो. सो मित्रांनो, चला आता घरी जायची वेळ झालेली आहे, कारण की आपण ज्या ज्या गोष्टी घ्यायच्या होत्या त्या घेतलेल्या आहेत. सो मित्रांनो, एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आणि हो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Take care. Happy Diwali.